तू तेव्हा तशी म्हणजे कशी? ती एक प्रेयसी. प्रियकराला नेहमी वाटत असतं की माझ्या प्रेयसीला फक्त मीच ओळखतो, मीच तिला नखशिखांत जाणून घेतलंय, माझ्या इतकं तिला कुणीही बघितलेलं नाही. असाच दावा आत्मविश्वासाने एक प्रियकर कवितेमध्ये करतो. कवी संदीप खरे यांची तिला मी बघितले जितुके ही कविता अशीच याच आशयाची आहे. ऐकूया वाचक स्वर स्मिता सैंदानकर यांचा. तिला मी बघितले जितुके, तिला मी बघितले जितुके, कुणीही बघितले नाही. तिला बघणे सुद्धा आता जरुरी राहिले नाही. तिला बघणे सुद्धा आता जरुरी राहिले नाही. तिच्या एकाच या स्पर्शातुनी पडल्या विजा लाखो. तिच्या एकाच या स्पर्शातुनी पडल्या विजा लाखो. कसे आश्चर्य की माझे हृदय थांबले नाही. कसे आश्चर्य की माझे हृदय थांबले नाही. त्यांनी मोजली माझीच पापे, त्यांनी मोजली माझीच पापे न्याय देताना. त्यांनी मोजली माझीच पापे न्याय देताना. तिळाला हनुवटीवरच्या कुणीही मोजले नाही. तिळाला हनुवटीवरच्या कुणीही मोजले नाही. तिने ओठात घेता ओठ चढला ताप श्वासांना. तिने ओठात घेता ओठ चढला ताप श्वासांना. तिचे हे वागणे वाटे तिलाही झेपले नाही. तिचे हे वागणे वाटे तिलाही झेपले नाही. तिला मी बघितले जितुके कुणीही बघितले नाही. तिला बघणे सुद्धा आता जरुरी राहिले नाही. तिला मी बघितले जितुके. कसा सुचतो तिला शृंगार, कसा सुचतो तिला शृंगार हे मज समजले नाही. कसा सुचतो तिला शृंगार हे मज समजले नाही. कसे सुचले मज गाणे तिला हे उमगले नाही. कशा व्याख्या तयांना समजवू, कशा व्याख्या तयांना समजवू मी धुंद होण्याच्या.
कशा व्याख्या तयांना समजवू मी धुंद होण्याच्या, तिला प्रत्यक्ष त्यांनी एकदाही पाहिले नाही. तिला मी बघितले जितुके कुणीही बघितले नाही. तिला बघणे सुद्धा आता जरुरी राहिले नाही. तिला मी बघितले जितुके. कसे छळतेच आहे वाक्य ते दोघांशी आम्हा. कसे छळतेच आहे वाक्य ते दोघांशी आम्हा. तिला जे बोललो नाही आणि तिने जे ऐकले नाही. तिच्यासाठी निघाले प्राण सरले भान जगण्याचे. तिच्यासाठी निघाले प्राण सरले भान जगण्याचे. तिचे काही स्वतःचे एकदाही बिघडले नाही. तिचे काही स्वतःचे एकदाही बिघडले नाही. तिला मी बघितले जितुके कुणीही बघितले नाही. तिला बघणे सुद्धा आता जरुरी राहिले नाही. तिला मी बघितले जितुके. तिने चुरडून मेंदी लावली हातास प्रेमाने. तिने चुरडून मेंदी लावली हातास प्रेमाने. तिने आयुष्य माझेही असे का चुरडले नाही. मनाची प्रकरणे माझ्या परस्पर मिटवली सारी. मनाची प्रकरणे माझ्या परस्पर मिटवली सारी. असा झालो फरारी मी पुन्हा मज पाहिले नाही. असा झालो फरारी मी पुन्हा मज पाहिले नाही. असा होतीस माझा शब्द, असा होतीस माझा शब्द तू आत्म्यातला हळवा. असा होतीस माझा शब्द तू आत्म्यातला हळवा. तुला मी गिरविले होते कधीही मिरवले नाही. तुला मी गिरविले होते कधीही मिरविले नाही. तिला मी बघितले जितुके कुणीही बघितले नाही. तिला बघणे सुद्धा आता जरुरी राहिले नाही. तिला मी बघितले जितुके. कवी संदीप खरे.